Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तीन दिवस सतत पावसामुळे डॅम, नदी, नाले लबालब, पाण्याची पातळी ओलांडल्याची शक्यता. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात सतत तीन दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे दोन राज्यांना जोडणारी वैनगंगा नदी फुगून चाललेली आहे. तिने रौद्ररूप धारण केले असल्यामुळे आज परिसरातील अनेक शेतीमध्ये पाणी जात आहे. वरील संजय सरोवराची तसेच कालीसराळाचे पाणी नदीपात्रात सोडल्यामुळे नदीचा हा अजब गजब रूप आम्ही ड्रोनच्या माध्यमातून दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.